इकडे आम्ही घेतले ही शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा. ते काय हा ह्याच्यामध्ये बटर आहे, बटर खूप.
बारीक चिरून घेतलंय आणि यामध्ये बटर आहे. याच नाही लावलं.
ऐक ना, ऍक्च्युली आम्हाला ही प्रोसेस आता करतात की माहीत नाही, म्हणजे असं व्हेजिटेबल जे भाज्या आम्ही घेतल्या त्या अशा सॉटे करून घेतात की माहीत नाही, बट आम्हाला कच्च्या कच्च्या खायला आवडणार नाही म्हणून आम्ही जरासं बटरमध्ये फ्राय करून घेणार आहे. बरं, तुझा phone direct back camera on करतो, माझा नाही करत.
अशी प्रोसेस नसेल तर कमेंट करून सांगा. बोल
हां, करा कमेंट. ते थांब, भांडं ठेवताना मध्ये मी पण येते.
गॅस कुठे दाखवतेस? तुटतच नाही बरं ते बटर.
फ्रीजमध्ये होत्या ना. करतील करतील, जरासंच टाक, जास्त नको.
अजून थोडं टाकू.
लगेच तापलं काय भांडं?
ते लगेच तापतं. मी तुला बोलू ना, त्यात फक्त काळ्या होण्याचे चान्सेस असतात. काय टाकू आता? कांदा,
कांदा टाक, सगळे टाक एकत्र भाज्या, काय नाही.
तेल टाकायला हवं होतं का जरा जरासं?
नको. फर्स्ट टाइम घरी Pizza बनवायचा
एक्सपिरियन्स.
तिथे आमचा रेसिपी व्हिडिओ पण टाकलेला आणि आमचे पेज पण आहे, ते पेज पण आपण
थोडंसं मीठ टाकू काय, म्हणजे भाज्या लवकर शिजतील.
किंचित टाक, कारण सॉस आपण टाकू त्याला सगळं मीठ असेल.
पूर्वाने घेतल्यात भाज्या कापून, आता त्या आम्ही सॉटे केल्या.
सॉटे करतोय. अरे असं काय नाही, रिअल रिअल राहूया.
मग रिअल मध्ये हे नाही आहे.
मी महिना इथे चुकून सारखी इथे बघते, मला इथे बघायला लक्षात कर. इथे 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 बघायचंय आपल्याला. तू कुठे बघतेस?
वाव, मी जाम गोरी दिसते ना.
फिल्टर फिल्टर लावलाय.
सो
थोडस झाकण ठेव. डन.
ही माझी मेहंदी नाही बघितली.
छान आहे ते, कमळावर काढलेत.
एकच आवडलं, हे नाही आलं चांगलं.
उद्या तू पण जाणार आहेस काय लग्नाला?
माझी मेहंदी जी रंगली नाही हल्ली, माझ्या मेहंदी नाही रंगत.
नाव लिहित नाही ना. मी सांगितलेलं माझं नाव लिही, तू दिलं का नाही? हात दुखला पकडून पकडून.
जायचं होतं कुठे तिकडे यायचं
हे ब्लॉगर लोक कसे करत असतील? सो चला बघूया आपल्या भाज्या आता शिजल्या आहेत का.
आवाज
जराशा कच्च्याच ठेव तरच मजा येईल खायला. जरासा फालतू जरी बनता तरच मजा येईल खायला.
कुठे कुठे तुझा वेळ
चल बस झालं, चल बंद कर. शिजली शिजली, बंद कर.
आणि हे आहे टोमॅटो केचप,
आणि हे Pizza pasta sauce आणि मेयोनीज.
मेयोनीज.
वाह दीदी वाह दीदी.
काय आहे हा Pizza pasta sauce.
आता आपण टाकतोय हे कट नाही करत, मी स्प्रेड करू
थोडासा टोमॅटो केचप. तुला जे जास्त आवडतं आपण ते तुझ्या जास्त टाकूया.
मेयोनीज.
चल नंतर नंतर बोलते, माझ्या घशाला खाऊ खाऊते.
ते चीज नाही होतं.
मग तुझ्या पिझ्झा पिझ्झावर चीज कमी टाकायचं. <laughs>
Pizza सॉस थोडा ह्याच्यासारखा वाटतो ना, शेजवान सारखा.
मिक्स कर आता पहिले आणि मग स्प्रेड कर.
स्मेल तर छान येतोय सॉसचा.
काय पिझ्झा रेडीमेड असतात लागणार तसंच. चल आता कर स्प्रेड. कमी लागला की परत टाकूया. असंच करत असेल ना?
काय माहिती, सॉरी.
मग कर ना.
दिसायचं आणायला हवं ना, बघते आता कशी.
हा, आधी भाज्या येऊ दे. हे सगळे थोडी
आता चीज टाकूयात.
ते दुसरं वाला चीज हवं होतं, पण ते दुकानामध्ये अवेलेबल नव्हतं त्याच्याकडे.
बारीकवाला टाकणार ते असतील ना. पडना भाई
एवढा चल आता पावभाजीचे पाव शेकायचे आहेत काय? चल
करून फक्त गेलेली, नाही तर मगातपासून स्लोच आहे गॅस. वास बघ किती आला, तर फॅन लावतो ऍडजस्ट.
तर वाट लागेल.
एक Pizza आपला रेडी आहे.
करपूर
Two minutes later.
आपल्याला Pizza नशिबात आहे.
डन.
चला टेस्टिंग की बारी.
चीअर्स. दोन Pizza आहेत आपल्याकडे. आपण दाखवलंच नाहीत ना त्यांना.
चला काढूया.
ये.